सहा जानेवारीला भारतीय क्रिकेट दुनियाचा राजा माणूस कपिल देव यांचा वाढदिवस असतो. नाईन्टीन एटी थ्री मध्ये भारताने पहिला वर्ल्ड कप जिंकला. त्यावेळेस इंडियन क्रिकेट टीमचे कॅप्टन होते कपिल देव. सुनील गावस्कर नेहमी सातत्याने सांगतात की इंडियन क्रिकेट टीमकडे कपिल देवच्या आधी एकही फास्टर बॉलर नव्हता. युट्यूब चॅनलला इंटरव्ह्यू देताना कपिल देवने त्यांचा एक किस्सा सांगितला. ते जेव्हा अंडर नाईन्टीनच्या शिबिरात होते तेव्हा तेथील अधिकारी त्यांच्यासोबत खूप स्ट्रिक्ट वागायचे. तिथल्याच एका अधिकाऱ्याने त्यांना प्रश्न विचारला की तू काय करतो? त्यावर कपिल देवने उत्तर दिलं की मी बॉलिंग करतो. तर त्यावर तो अधिकारी त्यांना बोलला की इंडियन क्रिकेट टीमकडे तर एकही फास्ट बॉलर नाही आहे. त्या अधिकाऱ्यांनी बोललेलं ते वाक्य कपिल देव यांच्या मनाला खूप जास्त टोचलं गेलं. पण कपिल देव हे डिमोटिवेट न होता मोटिवेट झाले आणि त्या अधिकाऱ्याला प्रतिउत्तर देण्यासाठी त्यांनी त्यांचं लक्ष फास्ट बॉलिंगकडे वळवलं. त्यानंतर कपिल देव इंडियन क्रिकेट टीममध्ये एक चांगले बॅट्समॅन आणि सोबतच फास्ट बॉलर म्हणून खेळायला लागले. Happy birthday Kapil sir, stay always happy and healthy.